राजांच्या जीवनातली तुम्हाला एक घटना सांगतो. काय झालं, छत्रपती शिवाजी राजे लहान होते आणि आई साहेबांना त्यांना पाळण्यामध्ये झोपी घातलं आणि आई साहेबांना काही कामानिमित्त बाहेर जायचं होतं. दासीला सांगितलं, दासी मी जरा काही कामानिमित्त बाहेर चालले, राजांकडे लक्ष राहू दे. दासी म्हटली बरं ठीक आहे. आई साहेब गेले आणि त्यांना येण्यासाठी थोडासा वेळ झाला. राजे उठले आणि मोठ्या मोठ्याने रडू लागले. त्यावेळेस दासीला काही शांतच होईना. दासीनं काय केलं, राजांना पाळण्यातून बाहेर काढलं आणि आपलं स्तनपान केलं आणि झोपी गेली. राजांना पाळण्यामध्ये झोपी घातलं. काही वेळानं आई साहेब आल्या आणि विचारलं, दासी बाळराजे उठले होते का? त्यावेळेस दासीनं सांगितलं, हो आई साहेब. मग ते काही शांतच होईना गेलेत, मग मी त्यांना माझं स्तनपान केलं. त्याच वेळेस खाड दिशी कानाखाली लावून दिली. कोणाच्या? दासीच्या. आणि राजांना पाळण्यातून बाहेर काढलं, राजांना उलट केलं, राजांच्या तोंडामध्ये बोटं घातली आणि जेवढं दूध दासीचं पिलं होतं ना तेवढं बाहेर काढलं आणि राजांना सांगितलं, राजा तुम्हाला जर स्वराज्य घडवायचं असेल तर तुम्हाला दासीच्या दुधाची गरज नाही, तुम्हाला आईच्या दुधाची गरज आहे. महाराज अशी आई स्मार्ट असली पाहिजे महाराज. त्यावेळेस लेकरं सुद्धा असे स्मार्ट जन्माला येतात महाराज. माझ्या छत्रपती शिवाजी राजांच्या वयाच्या सोळा वर्षी केलेली क्रांती हे महाराज. माझ्या तुकोबरायांनी काय क्रांती केलेली? तुकाराम तुकाराम नाम घेता कापेम धन्य तुकोबा समर्थ, जेने केला हा पुरुषार्थ. विठ्ठल. कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी महत्वाची एक सूचना आहे. अ तुम्ही म्हणता ना आतापर्यंत काय चालू होतं? उठून कोणी जायचं नाही बरं का. महिला मंडळ तुम्ही कोणी उठून जायचं नाही. किती वेळ झाला तरी उठून जायचं नाही. महाराज आता परभणीला कीर्तन होतं तीन चार दिवसापूर्वी, मी असंच म्हटलं, आता माझी काळी जीभ आहे बरं का, मी असंच म्हटलं कीर्तनातून कोणी उठून जायचं नाही, पण या बाया माणसाला लय नाद. एक बाई गेली ना उठून, जाता जाता तिला अटॅक आला रस्त्यातच. हा आपली काळी जीभ आहे बरं का, अजिबात कोणी उठून जायचं नाही. आणि पुरुष मंडळ तुम्ही पण उठून जायचं नाही. तुम्ही जर उठले आणि जर गेले तर नुसते पातळ जुलाब, घी डबड का पळमकाच्या रानाने. विठ्ठला
विठाला विठाला विठाला
प्रस्तुत सेवेसाठी घेतलेला अभंग भक्तवत्सल्य संत शिरोमणी नामदेवरायांचा. कोण नामदेवराय? नामदेवरायांचा काय अधिकार आहे? एकाच मिनिटामध्ये तुम्हाला नामदेवरायांचा अधिकार सांगतो ऐका. अरे नामदेवरायांनी चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये कीर्तन करावं आणि नामदेवरायांच्या कीर्तनात जगाच्या बापाने नाचावं. आमच्या संतांनी देखील वर्णन केलेलं आहे, नामदेव कीर्तन करी देव
पुढे देवनाचे पांडुरंग.
आजनी मने ज्ञानदेवा बोला अभंग, एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, माझा ज्ञान राजा गोपाळासी लाया वाटी. नामदेवरायांनी चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये कीर्तन करावं आणि नामदेवरायांच्या कीर्तनात जगाच्या बापाने नाचावं. अहो, आमच्या कीर्तनात साधे विनेकरी सुद्धा आलत नाही. इथले नाही बरं का, दुसरीकडचं सांगतोय, नाही तर हानतान मला एक तर रस्ते नाही. महाराज इतकं नाचावं, महाराज किती नाचावं. नाचता नाचता देवाचा गळला पिता, हे सावध होय गा देवा ऐसे बोले कबीर.
देवाचा गळला पितांबर बोले कबीर.
देव इतके नाचले दादा, इतके नाचले की देवाचा पितांबर गळतोय. देव कुठे नाचत होते? रामभाऊच्या वरातीत? नाही नाही नाही, आपल्या पण पॅन्ट गाळतात, पण कुठं? दुसऱ्याच्या वरातीत. अहो काय सांगावं तुम्हाला वरातीत नाचणाऱ्याची कथा. वरातीत नाचणारा रात्री अकरा वाजेपर्यंत इतका सुंदर नाचतो, इतका सुंदर नाचतो, आणि अकराच्या पुढे फक्त बुजगावण्यासारखा उभा राहतो आणि बँडवाल्याला म्हणतो बजाव. अरे काय बजाव, देवाचा पितांबर गळलाय. खाली कबीर महाराज बसले होते, ते उठले, ते म्हणले अरे देवा जरा भानात नाच, तरी देवाचा नाचाचा दणका चालू, ढिंगचांग निचांग. बाबा लगेन नाही बरं, देवाचे काही नाचणे थांबे ना. तेव्हा खाली काही साधू मुनी बसले होते, ते उठले आणि त्यांनी डायरेक्ट देवाचं काय धरलं, मनगट धरलं. साधू या संतांनी देवाला धरले मनगटी, काय झाले म्हणून डचकले जगजेठी. देव घाबरले दादा. जशी एखादी बाई कीर्तनात झोपल्याच्या नंतर तिच्या शेजारच्या बाईनं तिला कोपर खिडी आणली, ती कशी म्हणते, ए गगू काकू झोपून दिलं बरं, दिवसभर काम करून करून मला जसा वैताग आलाय आणि तो काय लावलं इथं, त्यांचं काय, त्या पोराला काय कळतंय, त्यांचा पैसे कामाचा धंदा आहे. आ? विठ्ठला. मला मुद्दा एवढाच सांगायचा आहे, एवढे अधिकार संपन्न नामदेवराय, याच्याही पुढे जाऊन सांगायचं झालं तर ऐका, नामदेवरायांच्या कीर्तनासाठी भगवान परमात्म्याने आपल्या मंदिराचं तोंड फिरवावं. फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, नामदेवा हाती दूध प्याला.
माझी ख्याती.
एवढे अधिकार संपन्न नामदेव आहेत, पण त्यांच्या जीवन चरित्रातील एक तुम्हाला गंमत माहिती आहे का? ती गंमत अशी आहे, ती तुमच्या लक्षामध्ये कधी येईल सांगू का? तुम्ही जर नामदेवरायांचं चरित्र ऑब्झर्वेशन केलं ना, ही गोष्ट तुमच्या लक्षामध्ये येईल. काय झालं, नामदेवराय भगवान परमात्म्याला म्हटले, देवा तुम्ही कोणत्याही वेशात या, मी तुम्हाला ओळखल्याशिवाय राहणार नाही. देव म्हटले या गोष्टीला विलंब कशाला, उद्या तू गंगेवर स्नानासाठी जा, तिथे मी गंध लावण्यासाठी होतो. दुसऱ्या दिवशी नामदेवराय उठलेत, स्नान केलंय, हातावर गंध उगाळलेला आहे, भगवान परमात्म्याची वाट पाहत आहे. सकाळी सहा वाजेपासून आठ वाजेपर्यंत वाट बघितली, देव पण काय आले नाही. पण तिथं एक प्रकार असा घडला, एक भुंगा उडत उडत आला आणि ज्या हातावर गंध उगाळलेला होता त्या गंधात येऊन बसला. आता मात्र नामदेवरायांना राग आला. नामदेवराय म्हणले याला काही कळतं का नाही या भुंग्याला? म्हणले बरं ठीक आहे. अशी भुंग्याला उलट्या हाताची थप्पड मारली, तो भुंगा उडून गेला, काही अंतरावरती जाऊन पडला. दोन मिनिटाला त्याची झांज गेली, तिसऱ्या मिनिटाला पुन्हा उडत उडत आला आणि त्या गंधात येऊन बसला. आता मात्र नाम